अवंतीनगर येथील छत्रपती ग्रुप शिवजन्मोत्सव मंडळाच्या वतीने शिवजयंतीनिमित्त छत्रपती शिवाजी महाराजांच्या मूर्तीची प्रतिष्ठापना करण्यात आली.
सोलापुरातील अवंतीनगर येथील छत्रपती ग्रुप शिवजन्मोत्सव मंडळाच्या वतीनं छत्रपती शिवाजी महाराजांच्या मूर्तीची प्रतिष्ठापना मोठ्या उत्साहात करण्यात आली. या प्रसंगी आमदार विजयकुमार देशमुख यांच्या हस्ते आरती करण्यात आली. यावेळी श्रीकांत घाडगे, जयजीत गादेकर, सुनील रसाळे, नारायण भोसले, संतोष शेलार, इन सोलापूर न्यूजचे चॅनल प्रमुख समाधान वाघमोडे, दीपक चव्हाण, नंदकुमार चव्हाण, अण्णाराव पाटील यांची प्रमुख उपस्थिती होती. मंडळाचे संस्थापक यशवंत रसाळे, मार्गदर्शक प्रमोद बाबर, उत्सव अध्यक्ष श्रेयस पवार यांनी उपस्थित सर्व मान्यवरांचं स्वागत केलं. या कार्यक्रमासाठी सोमनाथ कालेकर, राहुल कालेकर, सुहास चव्हाण, सुमित चव्हाण, गणेश कोकरे, शरद अवताडे, शुभम जाधव, रोहित चौगुले, दर्शन जाधव, अशांक कदम आदींनी परिश्रम घेतले.